नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 15,000 रुपयांमध्ये आता गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करून आपण 100% दर महिन्याला कमावू शकता 40,000चा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 15,000 रुपयामध्ये आता गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करून आपण दर महिन्याला 100% कमावू शकतो 40,000चा निव्वळ नफा. पण 15,000 रुपयांमध्ये आता गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करून आपण कशा पद्धतीनं दर महिन्याला कमावू शकतो 40,000चा निव्वळ नफा, याच्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना मनापासून आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सर्व सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. जर आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आणि कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 15,000 रुपयांमध्ये आता गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करून आपण दर महिन्याला कमावू शकतो या ठिकाणी 40,000चा निव्वळ नफा. पण अशी कोणती ती पद्धत आहे, अशी कोणती ती संकल्पना आहे की ज्याचा वापर करून फक्त 15,000 रुपयांमध्ये आता गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करून आपण 100% कमावू शकतो 40,000चा निव्वळ नफा. सगळं समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी हे सगळं तुम्हाला समजावून सांगेल, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की बघा मित्रांनो, आजवर चांद्यापासून बांध्यापर्यंत कोणताही कुक्कुटपालक बांधव असू द्या, त्याला सांगणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग, विकलांग व्यक्ती, वयस्क मंडळीचा सदस्य जो की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा असेल, जो की रायझिंग स्टार परभणीला पाहत असेल, जो की रायझिंग स्टार परभणीचा सबस्क्रायबर असेल, अशा सर्व कुक्कुटपालक बांधवाला इथून पुढे उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन, संपूर्ण सपोर्ट Risingstar parbhani अंतर्गत मी आणि माझी टीम करणार. आणि याच्यासाठी आम्ही सुरू केली मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग. याच्यात काय की तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य केलं जाणार. याच्यामध्ये कसं आहे मित्रांनो की गावरान कोंबड्यांवर सर्वात जास्त जो खर्च होतो तो खाद्यावरती, आणि आम्ही काय करतो की तुमचा 80% खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत करतो. त्याच्यानंतर शेड हा कोंबड्यांसाठी कसा असायला पाहिजे की ज्यामुळं उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या शेडमुळं आपल्या कोंबड्यांचा बचाव व्हायला हवा. आणि त्याचबरोबर रानमांजर, रानबोका, शत्रुपक्षी, शत्रू प्राणी यांच्यापासून बचाव व्हावा असा मजबूत शेड जो की कमीत कमी जागेत आणि कमीत कमी भांडवलात तयार व्हावा यासाठी मदत केली जाते, आणि ज्यामुळे कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि जास्तीत जास्त पिल्ले बसू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून आपण कधी आणि कशा पद्धतीनं लसीकरण करायला पाहिजे याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर मित्रांनो की आपली कोंबडी, आपले पिल्ले समजा यांच्यावर काही आजार लसीकरण केल्यानंतर सुद्धा आला तर तात्काळ त्या आजाराला त्या ठिकाणी ओळखून त्याच्यावरती कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्यानंतर मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, मग त्यांचं पालन पोषण, ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन सगळं मार्गदर्शन आम्ही करणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो, शेवटी काय की आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान त्या ठिकाणी पिल्ले यांच्या विक्रीसाठी आमच्याकडून जेवढी होईल तेवढी मदतसुद्धा आपणास केली जाईल. म्हणजे या ठिकाणी लक्षात आलं की तुम्हाला उत्पादनापासून आता विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य केलं जाणार, ज्याच्यामुळे तुम्हाला रायझिंग स्टार परभणीचे एकदा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जोडल्या गेले की तुमच्या डोक्यात कसल्याही प्रकारचं टेन्शन राहणार नाही. तुम्हाला प्रश्न पडला तुम्ही दुपारी 3 ते 8 लखन सरांना विचारा, आणि दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते, मलाही विचारू शकतात, काही प्रॉब्लेम नाही.
तर मित्रांनो, मग अशा असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं तर कसं व्हायचं? बघा, तुम्हाला वाटते सर आम्हाला जॉईन व्हायचे, पण पद्धत तर माहीत पाहिजे. पद्धत समजून घ्या. यासाठी तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचा आहे. कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. मग तुम्हाला काय करायचं मित्रांनो, की एवढी माहिती पाठवायची. मग पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला काय करतील, फोनपे गुगल पे नंबर जो माझा आहे, जो की 8265088460 म्हणजे 8265088460, बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं जबरदस्त मार्गदर्शन मिळणार की ज्याच्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा आणि गावरान कुक्कुटपालनातून कमवा लाखोंचा निव्वळ नफा, एवढीच आपल्या सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती. तर बघा मित्रांनो, आता आपण आपल्या मुख्य संकल्पनेकडे वळूयात की फक्त 15,000 रुपयांमध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करून आपण कमावू शकतो दर महिन्याला 40,000चा निव्वळ नफा. पण कसा ते बघा. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, 350च्या आसपास रेट असताना म्हणजे खुडूक असणाऱ्या 24 गावरान कोंबड्या घ्यायच्या. आता 500 रुपयाप्रमाणे आपल्याला 1500 रुपयाचे 3 कोंबडे घ्यायचे, म्हणजे 9,900 ते 10,000 हे सगळं बजेट बसेल. आणि 5,000 रुपयाची मित्रांनो 100 अंड्यांची मशीन घ्यायची की जी आधुनिक याच्यात फॉगर बसवलेली असे जबरदस्त मशीन, आणि आपल्याकडे ही मशीन उपलब्ध आहे की जी 80% कमीत कमी रिझल्ट आपल्याला काढून देते. आता हे सगळं झाल्यानंतर हा सुरुवातीचा खर्च आहे मित्रांनो. यानंतर 5-1 हजार आणखीन एखाद्या मशीनसाठी लागतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बघितलं 24 गावरान कोंबड्या, तर 24 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून आपल्याला 45%च्या हिशोबानं 11-12 अंडे रोजचे मिळतील. आता 11 ते 12 जी रोजचे अंडे मिळत आहेत मित्रांनो, तर आपण पकडून चलू 10च मिळाले तर चांगली 10 अंडे आपण बाजूला काढली तर महिन्याकाठी 300 अंडे आपल्याला मिळाली, तर हे 300 अंडे आपल्याला मशीनमध्ये टाकायचे. सध्या एक मशीन आहे, 1ची 2, 2ची 3 आपण करू शकतो. बघा 300 अंडे आपण मशीनमध्ये टाकले तर यातून कमीत कमी तुम्हाला सांगतो 240 पिल्ले मिळायला काही प्रॉब्लेम नाही. आता 240 पिल्ले मिळाली तर यांना आपल्याला काय करायचं मित्रांनो, मोठं करायचं. मोठं केल्यानंतर तुम्हाला सांगतो यातून कमीत कमी 200 गावरान कोंबडे आणि गावरान कोंबडे हे मिक्समध्ये एवढे तुम्हाला विकायला मिळते. म्हणजे 40 आपण पकडली किंवा एक्सपायर झाले मोठे होता होता, तर 200 नग हे तुम्हाला विकायला मिळतील.
आणि लक्षात घ्या मित्रांनो, आता एका पिल्लापासून कोंबडी किंवा कोंबडा विक्रीला तयार करेपर्यंत लागणारा गावरान कुक्कुटपालनातील खर्च प्रति नग 150 रुपये बसतो. म्हणजे उद्या कोंबडी जर 350-400ला गेली तर तुम्हाला मोकळे इथं 200 रुपये उरणार आणि कोंबडा 500ला 600ला तर आरामशीर जातो. इथं तुम्हाला जवळपास सांगतो 300-350 आरामशीर उरणार. म्हणजे सरासरी तुम्हाला 300 रुपये निव्वळ नफा प्रति नगामागं उरायला हरकत नाही. पण आपण जास्त पकडायचं का? नाही, आपण 50 रुपये आणखीन सोडून देऊ. म्हणजे 200 नग 250 रुपया नफ्यानं जर विक्री झाली आपली, मी नफा म्हणतोय, विक्री तर आपली जरा सरासरी जवळपास 450च्या आसपास चालली, 250 रुपये तुमचे शिल्लक राहिले तर बरोबर आहे. तर 200 गुणिले 250 म्हणजे 50,000 रुपये मित्रांनो. यातून आणखीन 10,000 रुपये जरी सोडले तरी तुम्हाला कमीत कमी या 15,000 रुपयाच्या भाग भांडवलातून 100% दर महिन्याला 40,000चा निव्वळ नफा मिळतो. परंतु याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सुरुवातीला थोडे कष्ट करावे लागतील, कारण पहिले 6 महिने काय होणार आहे, तुम्हाला कसल्याही प्रकारचं आर्थिक उत्पन्न राहणार नाही. आणि याच्यामुळे पहिले 6 महिने जर आपण कष्ट केले तर तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर मात्र तुमचा हात धरणारा कुणी असणार नाही आणि तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर खरंच गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर त्यासाठी लाखोंचा खर्च करण्याची आवश्यकता नाही. थोडी मनगटामधील असणारी ताकद, थोडी बुद्धिचातुर्याची मदत आणि त्यासोबत आमच्या या संकल्पनांचा वापर केला तर 100% गावरान कुक्कुटपालनामध्ये फक्त 15,000 रुपयातून आपण 100% दर महिन्याला 40,000 रुपयाला गवसणी घालू शकता. आणि अशा संकल्पनांना यशस्वी करून भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला त्यानंतर कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला कुणाचं तरी मार्गदर्शन हवं आहे. तर मित्रांनो, Risingstar parbhani काय करत आहे आता, अशाच होतकरू तरुणांना, तरुणींना, वयस्कर मंडळीच्या सदस्यांना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना ऑनलाईन ट्रेनिंग देत आहे. आणि आमच्या ट्रेनिंगमध्ये जॉईन झालेल्या या चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवाला एवढं सुंदर मार्गदर्शन मिळत आहे की ज्याच्यामुळे आज त्यांचा हात कोणी पकडू शकत नाही आणि त्यांच्यापासून लाखोंचा निव्वळ नफा कोणी हिरावून घेऊ शकत नाही. जर खऱ्या अर्थानं आपल्यालाही गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आपण देखील मित्रांनो तात्काळ Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी आपण लखन सरांना कॉल करा. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सर यांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगते. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बरे, बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि त्यानंतर लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही आमच्या मार्गदर्शनासह वंचित करू शकणार नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपणास मोफत सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्यामुळे तुमचं रजिस्ट्रेशन तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत होऊन जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता. ही माहिती होती की ज्यात आपण बघितलं की फक्त 15,000 रुपयामध्ये गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू करून आपण कशा पद्धतीने कमावू शकतो दर महिन्याला 40,000चा निव्वळ नफा. ही संकल्पना आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असतील तर लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.